धनुरनुषङ्गरणक्षणसङ्गपरिस्फुरदङ्गनटत्कटके कनकपिशङ्गपृषत्कनिषङ्ग रसद्भटशृङ्गहताबटुके कृतचतुरङ्गबलक्षितिरङ्गघटाद्बहुरङ्गरटद्बटुके जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. युद्ध चालू असताना क्षणोक्षणी स्फुरण पावणाऱ्या तुझ्या हातातील धनुष्याच्या हालचालींबरोबर हातातील कंकणं नर्तन करतात. युद्धाच्या वेळी तू धनुष्याला बाण लावून शरवर्षाव करतेस, त्यावेळी तुझ्या सैन्यातील वीरांचे बाहू पण स्फुरण पावतात आणि ते उत्साहाने नाचू लागतात. जिचे सोनेरी तपकिरी रंगाचे बाण अंगात घुसून जखमी झालेले योद्धे जोरजोरात आरडाओरडा करत आहेत, जिने शत्रूच्या सैन्यातील बुद्धू म्हणजे बुणगे ठार मारले आहेत, जिने शत्रूच्या चतुरंग सेनेचे म्हणजेच पायदळ, हत्ती, घोडदळ आणि रथ यांचे बळ खच्ची करून शत्रूला चारी दिशांनी वेढून टाकले आहे आणि हे रणांगण वेदनांनी किंचाळणाऱ्या बुणग्यांच्या मंचामध्ये बदलून टाकले आहे. चतुरंग सेनेबरोबर लढताना अनेक छोट्या छोट्या शक्ती तुझ्यामधून बाहेर पडत आहेत. अशी सुरेख केशरचना असलेल्या, महिषासुराचा वध करणाऱ्या आणि हिमालयाची कन्या असलेल्या हे भगवती, तुझा जय जयकार असो.